नमस्कार. मराठी रंगभूमीबरोबरच मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम करणारे ज्येष्ठ अभिनेते avinash masurekar यांचे राहत्या घरी दुःखद निधन झाले आहे. ते 76 वर्षाचे होते. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा त्यांचा परिवार आहे. त्यांनी आजवर तरुण तुर्क म्हातारे अर्क, बायको उडाली भूर, फुलाला सुगंध मातीचा अशा काही नाटकांबरोबरच सुशीला, कलावंतीण, सूनबाई ओटी भरून जा ते 8 दिवस अशा मराठी चित्रपटात देखील काम केले होते. तसेच त्यांनी घरकुल, सर्कस प्रेमाची, ब्योमकेश बक्षी अशा काही TV मालिका देखील गाजवल्या होत्या. घरकुल ही त्यांची मालिका खूप प्रचंड प्रमाणात गाजली. संसार या मराठी चित्रपटाची संवाद आणि पटकथा त्यांनी लिहिली होती. या चित्रपटासाठी त्यांना राज्य सरकारच्या सर्वोत्कृष्ट पटकथा लेखक म्हणून सन 1981 मध्ये पुरस्कार देखील मिळाला होता. तर अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.